ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ताकद आजमावायची असेल तर आमच्याकडेही पैलवान तयार, श्रीकांत शिंदेंचं भाजपाला आवाहन. अंबरनाथ नगरपालिकेची आगामी निवडणूक महायुतीतच लढावी अशी आमची इच्छा असून तरीही जर कुणाला स्वबळावर लढायची इच्छा असेल तर आमचीही तयारी असून ताकद आजमावायची असेल तर आमच्याकडेही पैलवान तयार आहेत, अशा शब्दात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भाजपला आवाहन दिलं. पाहूया ते काय म्हणतात.
कोण बोलत असेल एक लाख टक्के नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार. बघा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील, या महायुतीमध्येच लढला पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. कोणाला जर आजमावायची असेल ताकद तर आमच्याकडे पण पैलवान आहे ना.